नमस्कार मित्रांनो, Turning Points Day to Day या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 9 ऑगस्ट अर्थात आज जागतिक आदिवासी दिवस आहे. त्या दिवसानिमित्त काही करंट अफेअर्स आले किंवा सर्वांना शुभेच्छा आहेत आणि आजच्या ज्या करंट अफेअर्स आहेत त्या सर्व आपण पाहणार आहोत. भारतीय पुरुष हॉकी संघाने पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेत स्पेनवर मात करत कोणते पदक पटकावले? तर कांस्य पदक पटकावलेलं आहे. भारतीय पुरुष संघानं काय झालं विशेष म्हणजे तब्बल 52 वर्षानंतर सलग 2 ऑलिम्पिक स्पर्धात पदक जिंकण्याची किमया केलेली आहे. टोकियो येथे जी काही 2020 साली ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती ना, त्यात देखील कांस्य पदक भारतानं पटकावलेलं होतं. पुढे पाहूया निधन वार्ता. बुद्धदेव भट्टाचार्य राजकारण त्यांचं कार्यक्षेत्र होतं. 2000 ते 2001 या कालावधीत पश्चिम बंगालचे ते मुख्यमंत्री, सातवे मुख्यमंत्री होते. पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष होतं. I think इथं चुकलेलं आहे, हे दुरुस्त करतो मी, कारण त्यांचा कालावधी बराच होता, 11 वर्षे काहीतरी ते मुख्यमंत्री होते. बरं, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने मुंबई ते कोकण गोवा हा प्रवास सुकर आणि अतिवेगवान करण्यासाठी 388 किलोमीटर लांबीचा कोणता महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर ते कोकण द्रुतगती महामार्ग. आता यावर लक्षात ठेवायचा प्रयत्न करा की कोणत्या दोन शहरादरम्यान किंवा कोठे आणि किती किलोमीटर या संदर्भात आहे, कारण समृद्धीवर खूप वेळेस प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण निर्धारण समितीने सलग कितव्या म्हणजे 9व्या बैठकीत रेपो दर किती टक्केवर अपरिवर्तित म्हणजे स्थिर ठेवलेला आहे? 6.5%. पॅरिस ऑलिम्पिक येथील स्पर्धेत गैरवर्तनामुळे चर्चेत असलेली अंतिम पांगल ही महिला कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर ती कुस्ती आहे. पहिल्याच ऑलिम्पिक स्पर्धा होती, परंतु त्यात त्यांच्यावर बंदी येऊ शकते. भारतीय गोलरक्षक हॉकीपटू यांनी निवृत्ती जाहीर केली. PR Sreejesh कांस्य पदक देखील प्राप्त केलेलं आहे आणि ह्यांचा खूप मोठा रोल आहे या ऑलिम्पिक स्पर्धेत हॉकीमध्ये. पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेत हॉकी संघाचा कर्णधार खालीपैकी कोण? तर ते आहेत हरमनप्रीत सिंह. हरमनप्रीत सिंह यांनी एकूण 10 गोल काय केलेले आहेत ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतातर्फे आणि श्रीजेश आणि हरमनप्रीत यांचा खूप रोल आहे पदक मिळवण्यासाठी. राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी कोणती यात्रा काढलेली आहे? जनसन्मान यात्रा काढलेली आहे. नाशिक येथून त्यांचा शुभारंभ झालेला आहे. वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षाचा आहे? तर तो 1972 आहे. रतापाणी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर ते मध्य प्रदेश आहे. वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत कितव्या अनुसूचीमध्ये हत्ती आणि वाघाचा समावेश आहे? अनुसूची 1. नीरज चोप्रा या भालाफेकपटूने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक पटकावले? रौप्य पदक पटकावलेलं आहे. सुवर्ण पदक पाकिस्तानच्या खेळाडूंनी पटकावलेलं आहे, त्याबद्दल मी पुढे माहिती सांगतो. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भालाफेकमध्ये सुवर्णपदक कोणत्या खेळाडूंनी पटकावले? अर्शद नदीम पाकिस्तानचा आहे, त्यानं 92.97 मीटर भालाफेक फेकून एक विक्रम प्रस्थापित केलेला आहे. एकलव्य कुशल योजना हे काय आहे? शबरी आदिवासी महामंडळांतर्गत अनुसूचित जमातीतील तरुणांसाठी मोफत रोजगाराभिमुख कौशल्य प्रशिक्षण देणारी एक म्हणजे ही आहे, काय म्हणतात तर स्कीम आहे. भारतीय हॉकी ऑलिम्पिक म्हणजे भारतीय हॉकी संघाची ऑलिम्पिकमधील कामगिरी लक्षात ठेवा. एकूण पदकं ऑलिम्पिकमध्ये 13 जिंकलेले आहेत, त्यात 8 सुवर्ण आहेत, 1 रौप्य आहे आणि 4 कांस्य आहे. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकलेलं होतं आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पण त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत ऐतिहासिक कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसळे हा नेमबाज कोणत्या जिल्ह्यातील आहे? कोल्हापूरचा आहे. कुस्तीपटू विनेश फोगट हिला क्रीडा क्षेत्रातील सर्वात मोठा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला होता? 2020. विनेश फोगटला 100 ग्रॅम वजन जास्त पडल्यामुळं फायनल खेळता आलं नाही आणि त्यामुळे तिला रौप्य सोडा कांस्य पदक देखील मिळालं नाही, कारण तिचं वजन जास्त भरलेलं आहे. कुस्तीपटू विनेश फोगट ही कोणत्या राज्याची खेळाडू आहे? तर ती हरियाणा या राज्याची खेळाडू आहे. लक्षात असू द्या, प्रश्न येऊ शकतो आपल्याला. त्यानंतर मित्रांनो GMCची डेट आलेली आहे. GMCची डेट आलेली आहे 26 तारीख, 28 तारीख आणि 4 सप्टेंबर अशा या तारखेला, 26 ऑगस्ट, 4 सप्टेंबर अशा या तारखेला ती होणार आहे. आणि GMCसाठी आपण 31 रुपयेमध्ये फुल टेस्ट सह घटकनिहाय टेस्ट अवेलेबल करून दिलेले आहेत, तर ते तुम्ही टेस्ट जॉईन करा आणि भरमसाठ प्रॅक्टिस करा आणि अशी संधी पुन्हा नाही आहे. TURNING POINTS ॲपवर या टेस्ट आहेत आणि काही टेस्ट तुम्हाला फ्री देखील आहेत, बरोबर? फ्री देखील टेस्ट सोडवा, काय अडचण नाही. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.